गुन्हे, कसं वाटलं Surprise?
आज काय का माझ्या स्कूलची दोन पुरी भेटली आज मला.
हा.
आज समंता भेटली मला.
अच्छा, समंथा.
वन बी मध्ये ती.
हा, तू कशात आहेस?
हा, फर्स्ट सी.
अच्छा,
मग आज कशी आली इकडं? मम्मीने पण गिफ्ट आला आणि मी टिफिन मध्ये खाल्लीच नव्हती पूर्ण, म्हणून मी आता खाल्ली. हो काय कसं मी ट्री ट्रीच्या छावमध्ये बसली आता. आणि ते बघा बघा मी स्कूल मध्ये मॅगी तर संपवली शिवाची. तर मला मम्मी भेटली तर मी बोलले, मम्मी समोसा आणलीस का? मम्मी बोललं हा. समोसा माझी सगळ्यात फेवरेट समोसे. बघा लय मस्त असे समोसे. आजच माझं संपलंय आता.
बघ बघ बघ.
हा लागलं.
हाय, आज मी गेले होते अंशिकाच्या आणि आरोहीच्या स्कूलमध्ये. अचानक गेल्यामुळं त्यांना मस्त Surprise मिळालं आणि मला थोडंसं काम होतं. आरोहीच्या चेहऱ्यावर छोटे छोटे पांढरे असे डाग गेले होते, त्यांना मला हॉस्पिटलला दाखवायचं होतं आणि अंशिकाचे स्कूलचे ट्रॅकसूट वगैरे घ्यायचा होता. त्यानंतर मॉलमध्ये मुलींची शॉपिंग केली. मॉलमधला व्हिडिओ घ्यायचाच राहिला. हे त्यांच्यासाठी कॅरम आणला खेळण्यासाठी. आणि हे आता आरो अंशिका आणि आरोही अनबॉक्सिंग करायला आता कॅरमची. हे कॅरम तिनं बार्बीचा घेतला आहे तिच्या मनपसंतीचा. घरी आलो आम्ही आणि त्याच्यानंतर ही खेळून पण पाहायला लागली. <laughs> किती खुश आहे ती. तिला क्लासमध्ये नाईंटी सेवन पर्सेंट पडले होते सेकंडला. त्या तिचं गिफ्ट राहिलं होतं, हे आहे तिचं गिफ्ट. आम्ही म्हणलेलो तुला तुझ्या मनावर घेतो काहीतरी, तर तिनं आत्ता मागवला कॅरम, तर आम्ही मग तिला कॅरम घेतला. तिला मुलांना असं काहीतरी लालच दिलं की ते करतात पण आणि आपल्याला पण खुशी होती की. त्यानंतर मी त्यांच्यासाठी डेली यूजसाठी जम्मूमध्ये एक विशाल मॉल म्हणून मोठा मॉल आहे, तिथं डेली यूजचे छान कपडे मिळतात. तर मी त्यांच्यासाठी गरमीसाठी आता कपड्यांची शॉपिंग केली आणि ही शॉर्ट वगैरे घेतले कधी व घालायला वगैरे. आणि डेली यूजचे पण दोन दोन सूट घेतले. आणि हे ह्याची जर किंमत असेल तर एकशे नव्याण्णव दीडशे अशी आहे. आणि जे कॅफे आहेत त्यांचे साडेतीनशे रुपये आहे. हे ड्रेसची साडेतीनशे आहे, टॉप जिनं दाखवला व्हाईटवाला. आणि हे पिंकवाले हे एकशे साठ नव्याण्णव असे काहीतरी आहेत. मी पूर्ण प्राईज नाही बघितली. जे त्यांना चॉईस केले होते तेच कपडे घेतले मी त्यांच्यासाठी. हे नाईटला वगैरे घालण्यासाठी शॉर्ट वगैरे घेतल्या, तिच्या पप्पाच्या बनेलेत. चला, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.